राम राम, जय हरी माऊली. वऱ्हाड निघाले लंडनला, प्रयोग क्रमांक 598. झालं का नाही का मग? फासफूस बातमी तर उठत नाही, उठली तर बसत नाही.
मला बोलविलं का?
अरे इकडं ना बाबा, तिकडूनच काय टांगडे हलवितो इकडं. तुम्ही मला बोलविलं का? भुक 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 करायला नाही तर काय म्हणे ते मंदीचा काटा सकाळ. काय माय. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान या अंतर्गत मी असेल, माझा मित्र आपल्या सगळ्यांचा लाडका भाऊ कदम असेल, आम्ही सर्व कलाकार सध्या महाराष्ट्रभर या अभियानाच्या निमित्तानं फिरत आहोत. आणि भाऊ कदम जसं म्हणाले की त्या निमित्तानं तुमच्याशी संवाद साधण्याची संधी आम्हाला मिळते आहे, त्यानिमित्तानं आपली भेट होते. या ठिकाणी सर्व महाराष्ट्र शासन अधिकारी, या गावचे सरपंच, सर्व सगळ्यांची नावं घेणं शक्य नाही. या सर्वांना नमस्कार करतो, मनापासून आभार मानतो.